जय हरी माऊली.
जय हरी.
नाव काय तुमचं?
सोपान हरिभाऊ आदाट.
कुठून आलं तुम्ही?
शेवगाव तालुका, जिल्हा अहिल्यानगर.
बरं, किती वर्ष आहे तुमचं?
माझं पहिलंच वर्ष आहे.
काय अनुभव आला तुम्हाला?
गेली 2 दिवस झाले वारीमध्ये चालतोय मी. यातून आपले शेतकरी, सर्वसामान्य लोक जे चालत आहेत आज, त्यांचं चालण्याचं रुटीन असं आहे, सकाळी पहाटे 2:30-3ला, ते 2:30-3ला उठतात, आंघोळ्या वगैरे करून, स्नान करून आपल्या विठ्ठल नामाच्या गजरात पांडुरंगा दर्शनासाठी चालूच आहे.
हां हां
कंटिन्यू. आणि यातून एक अनुभव असा आला का कोणत्याही प्रकारचा थकवा वगैरे माणसाला जाणवत नाही. पहिली गोष्ट, थकवा नाही, काय नाही. याचं मग कारण फक्त एकच का पांडुरंगाचं दर्शन हे सर्वसामान्याला भेटावं, हा एक प्रत्येक सर्वसामान्य व्यक्तीचं काय आहे, एक आस आहे माणसाला, ते लवकरच पांडुरंग पूर्ण करेल.
तुम्ही कोणत्या दिंडीत आले?
आम्ही माऊलीच्या दिंडीत चाललो आहे आळंदीवरून. आणि आमच्यासोबत जे आमचे दिंडीचे चालक आहेत, हे बाळकृष्ण महाराज शिंदे, आळंदी निवासी, यांच्या मार्गदर्शनाखाली ही दिंडी चालू आहे कित्येक वर्षापासून.
हां हां
आमच्या शेवगाव तालुक्यातून काही भाविक लोक आहेत, इतर जिल्ह्यातून, इतर तालुक्यातूनही खूप लोक आहेत. एक 100-150 लोकांचा समूह आहे. यामध्ये महिलाही मोठ्या प्रमाणात सहभागी आहेत.
2-3 दिवस तुम्ही चालता, तुम्हाला या दिंडीत थकवा वगैरे काही जाणवतो का?
नाही, याच्या मागे काही कारण नाही थकवा जाण्याचं.
त्याचं कारण काय?
कारण असं आहे की तुम्हाला सांगतो, आज हे लाखोचे भाविक चाललेत, हे माऊलीच्या दर्शनासाठी आणि विठ्ठल परमात्मा याच्या दर्शनासाठी चाललेले आहेत. तर ही एक विठ्ठलाची ताकद आहे प्रत्येक वारकऱ्यामध्ये, का ती ताकद आज प्रत्येकाला तिथपर्यंत घेऊन जाण्याचं काम करत आहे. आणि विशेष म्हणजे काय आहे, हा जो लोक चाललेत लाखोने, हे माऊलीच्या सोहळ्यामध्ये चालले आहेत. माऊलीचा सोहळा हा खूपच आनंददायी आहे, यातून खूप लोक आनंद घेतात.